हाय हॅलो नमस्कार, कशा तुम्ही? मीही छान आहे आणि तुम्हीही मजेत असाल. I hope मजेत असायलाच हवे. तर नवीन दिवसाची छानशी नवीन सुरुवात झाली आहे आणि आज जी मॉर्निंग आहे माझी खूप लवकर झाली आहे. तर चला आता जवळजवळ सकाळचे वाजले असतील सव्वा चार, सव्वा चार वाजता माझी मॉर्निंग झाली आहे आणि तुम्हाला अलारामचा आवाज तर आलाच असेल, कारण की आज अहोंचा लागला बंदोबस्त, त्यामुळे तीन दिवसांचा बाहेरगावी बंदोबस्त होता, म्हणजे सिटीच्या बाहेर होता. नेमकं कुठं आहे हा ठिकाण वगैरे काय मी आता ब्लॉगमध्ये सांगत नाही आहे. तर चला उठले आणि फ्रेश वगैरे झाली आहे. तर चला सर्वात आधी नाही का गरम पाणी जे कोमट पाणी मी पित असते तेच इथं केलं आहे. आणि इतकं लवकर झोप झाली, जवळजवळ माझी झोपही झाली नाही, चार तास चार ते पाच तास माझी झोप झाली असेल. रात्री साडे अकरा वाजलेच झोपायला. तर त्याच्यामुळे चला इथं पाणी वगैरे कोमट करून घेते. एक वेळ मी तुम्हाला टाईम दाखवते वॉचमधला किती वाजले ते. आणि चला आता टिफिन बनवत होते यांच्यासाठी. तर आता मला काही इतकं सकाळी उठायची सवय वगैरे नाही आहे आणि वर्षातून एकदा वगैरे किंवा वर्षातून मला दोनदा असा प्रसंग येत असतो की चला बाहेर बंदोबस्त लागला की टिफिन. नागपूरला असताना तर एका महिन्याच्या आतच हा प्रसंग खूप वेळा आढळलेला आहे, पण जेव्हापासून मी इकडं आले तेव्हापासून ते इतका नाही येत आहे. त्याच्यामुळे बरीचशी जी आहे ना स्वयंपाकाची तयारी मी रात्रीच करून ठेवली होती. जसेच आलू बॉईल करून घेतले होते, सोबत मसालाही मी रात्रीच करून घेतला आणि आणखी असे छोटे मोठे गोष्टी होत्या जे मी रात्रीच केले. आणि तर काबुली चणा जो तो पण मी रात्री भिजत घातली होती आणि लगेच मग उठल्या उठल्या सकाळी जो ना कुकरला मांडून दिली आणि तोपर्यंत बाकीची नाही का मी कामं करायला घेतली. आज सोबत पनीरची भाजी होती, म्हणजे एक रस्स्याची भाजी देणार होती आणि एक अशी ग्रेव्हीवाली, त्यासोबत म्हटलं आलू आणि आलू आणि काबुली चणा हे मिक्स करून असं काहीतरी बनवू. आणि एक म्हटलं पनीरची भाजी जी की रूलाही आवडते, त्यामुळे तिचाही टिफिनचा प्रश्न ना सुटेल असंच होतं. आता रेसिपी वगैरे काही शेअर करत नाही, कारण की सकाळी ना माझी खूप जास्त धावपळ होती आणि मला काही इतके लवकर लवकर कामही आवरत नाही इतक्या सकाळी, म्हणजे सवयच नाही अजिबात. त्याच्यामुळे तिथे काबुली चणा जरा छान आपला असा बॉईल झालेला आहे. एका साईडला मी पनीर जे आहे ना सेलो फ्राय करायला ठेवली आहे. सोबत म्हटलं चला इथे भाजी बनवून घेऊ, म्हणजे पटपट आवरायला घेऊन वेळही वाचेल, कारण की त्यांना जवळजवळ पाच वाजता घरून निघायचं होतं आणि तोपर्यंत मला हे सर्व काही करायचं असते. आणि टिफिन जो आहे ना दोन वेळेचा मला द्यायचा असतो, कारण की सकाळचा आणि सायंकाळचा, त्याच्यामुळे थोडंसं जे आहे ना क्वांटिटी इथं वाढलीच आहे. तर चला तेच चालू आहे इथं. आणि आता हे ब्लॉगमध्ये काही मी तुम्हाला दाखवत नाही, कारण की बरेचसे कामं होते, त्याच्यामुळे खूप जास्त घाई होती, त्याच्यामुळे नाही. आणि मसाला मी दोन भाजीचे जे मसाले आहेत ना ते रात्रीच काढून ठेवले, जेणेकरून माझा वेळही वाचेल आणि पटकन होईल. नाहीतर मग कसं होते सकाळी म्हणजे जी लवकर भाजी बनते तीच बनते, त्याच्यामुळे मग बऱ्याचशा गोष्टी जे असतात मी रात्रीच करते. जसं त्यांचं टिफिन वगैरे वॉश करून ठेवणं, बॉटल वगैरे आणि काय बनवायचं वगैरे सगळं जे आहे ना मी रात्रीच नियोजन करते, जेणेकरून कसं पटकन किचनमध्ये आलो की पटपट आपण ते करायला घेऊ शकतो. त्यामुळे असं जे आहे ना मी सव्वा चारला उठली, सगळं काही आपलं आवरलं आणि म्हणजेच की चेहरा वगैरे धुवून ब्रश वगैरे करून घेणं, स्वतः पाणी वगैरे घेतलं आणि नंतर मग स्वयंपाकाला लागले आणि निवांत अशा दोन भाज्या वगैरे बनवून घेतल्या, सोबत पोळी होती आणि मग सर्वात लास्ट कुकरला असा मसाले भात तरी थोडासा मी असा बनवून दिला. असा त्यांचा टिफिन बनवून झाला. मग हे गेले पाच वाजता. मग थोडा वेळ म्हटलं चला रिलॅक्स होऊ, आता झोप तर काही येणार नव्हती कारण की सोबत मग रुची ही स्कूल होती, त्यामुळे मी थोडा वेळ वगैरे अशी लेटली आणि नंतर मग पुन्हा उठली आणि म्हटलं चला तर रूला रेडी करूया. मग त्यामुळे किचनही रेडी करून दिलं आणि मग असे हे दोघंजणंही गेले. तिच्यासोबत आज पनीरची भाजी, चपाती आणि सोबत मग फ्रूट दे फ्रूट देत असते शॉर्ट ब्रेकसाठी, त्यामुळे मी ॲपल वगैरे दिलं, जे घरात अवेलेबल असतं ते देते किंवा काही नसलं तर मग काहीतरी असं सँडविच वगैरे बनवत असते. आणि म्हणून मग तिचाही टिफिन बनवला. आज कामं इतके लवकर झाले की खूप पटपट असे कामं आवरले आणि म्हटलं चला दुपारच्या वेळेस निवांत अशी झोप घेऊ असं ठरवलं होतं, कारण की खूप लवकर उठले त्यामुळे मग डोकं वगैरे दुखते आणि मला असं वाटते थोडंसं वेगळंही फील होत होतं. त्याच्यामुळे म्हटलं चला पटकन कामं आवरू आणि दुपारच्या असं मस्त निवांत अशी झोप घेऊया. तर रू वगैरे स्कूल गेल्या स्कूलमध्ये गेल्यानंतरच माझा चाय वगैरे होते, तसं मला अजिबात वेळ मिळत नाही ती गेल्याशिवाय. तर चाय वगैरे घेतला, नंतर मग मी रेडी वगैरे झाले आणि आज जवळजवळ दहा वाजता माझे सर्व कामं आवरले होते. तर चला छान अशी फ्रेश वगैरे झाले आहे. आणि चला म्हटलं, आणि ही कोंब जी आहे ना मी नवीन घेतली, त्यामुळे मला याची हेअरस्टाईल वगैरे करायला नाही का खूप खूप जास्त आवडत आहे. त्यामुळे म्हटलं चला ही बघा, आणि खूप छान अशी इझिली होते सुद्धा. फक्त एक ह्याच्यामधले का एकच प्रॉब्लेम येते, जो कंगी म्हटलं केसांचा आहे तो पूर्ण असा गुंता जो होतो त्याच्यामुळे तो काढायला थोडंसं मला खूप जास्त अवघड जाते त्या म्हटलं. पण चला काही हरकत नाही तरी. आणि असं फ्रेश वगैरे झाली, नंतर म्हटलं जेवण वगैरे करते. आणि जेवण मी आज का ब्रेकफास्ट वगैरे बनवलाच नव्हता, त्यामुळे जेवण वगैरे करून घेतलं. जेवण वगैरे छान असं आवरून झाल्यानंतर म्हटलं दुपारच्या वेळेस नाही की छान अशी दोन तीन तासाची मी झोप घेतली आणि झोप घेतली, कारण की सकाळी खूप लवकर उठली आणि रात्रीही लेट झोपली, त्याच्यामुळे माझी झोप जी आहे ना व्यवस्थित झालीच नव्हती आहे. त्याच्यामुळे म्हटलं चला आज दुपारी झोप घ्यायची आहे. रू पण स्कूलमध्ये गेली त्यामुळे तीही काही येणार नव्हती, त्याच्यामुळे म्हटलं चला पटकन आवरू आणि झोपून घेऊ. आता तीन दिवस यांचा बंदोबस्त बाहेर असणार आहे. आता बघू तीन दिवसात जास्त होते की काय होते, कारण की तीन दिवस तर सांगितले आहे. तर ते सगळं झालं, झोप वगैरे घेतली आणि चार पाच वाजता एक मला पार्सल रिसीव्ह झालं, जे की मी बोलावलं होतं किचनसाठी. तर हे काय आहे आता हे आपण ओपन करून बघू. याच्यामध्ये मी नाही का एक असा सेल्फ बोलावली आहे, जसं आपण कुठेही यूज करू शकतो, वॉशरूममध्ये, किचनमध्ये किंवा बेसिंग एरियामध्ये सुद्धा. तर मला याच्यामध्ये हे करायचं होतं, मला साबणी ठेवण्यासाठी किंवा आपण जे काही बेसिंगपाशी सामान यूज करतो, जशीच साबणी झाली भांडे घासायची, प्लस सगळं प्रकारे जे काही भांड्याचं सामान असतं त्याच्यासाठीच घ्यायची होती. आणि हे ओपन केली, याची क्वालिटी इतकी भारी आली, खूप सुंदर होती आणि माझी इच्छा अजिबातच झाली नाही की तिथं यूज करावं, नाही याला आपण दुसऱ्या ठिकाणी यूज करूया असं मला चालू होतं. क्वालिटी बघू शकता खूप छान आहे, वेट आहे, वेटही खूप छान आहे, त्याला आपण हँगही करू शकतो. त्यामुळे मला हे खूप जास्त आवडलं. आणि मी खरं सांगते, बोलावल्याचा उद्देश माझा हाच होता की चला आपण किचनसाठी मगूया, म्हणजे भा भांडी घासण्याचे काही सामान असेल आपल्याकडे, आपण याच्यामध्ये हेच ठेवूया म्हणून या हिशोबाने मी ते मंगवलं, पण मला ते अजिबात ठेवायची इच्छा तिथे झाली नाही आहे. आता बघू पुढे कुठं काय यूज करायचं आहे आता. तर अशा प्रकारे रिसीव झालं आणि दोन्ही झाले त्याला, म्हणजे आपण स्टिकसुद्धा करू शकतो, जसं आपण डबल टेप किंवा हुकचा यूज करतो तशा प्रकारे, किंवा मग त्याला आपण होल पाडून तेही ड्रिलनीसुद्धा करू शकतो, अशा प्रकारचं होतं आणि खूप छान होती क्वालिटी वगैरे. आणि हे पार्सल मला रिसीव झालं आहे छान. तर चला असं छान छान असं पार्सल रिसीव झालं. चला तर इथूनच आजचा ब्लॉग जो आहे ना एंड करतो. कसा म्हटलं आजचा ब्लॉग ते नक्की कळवा. जर चॅनलवर नवीन असेल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज बेल आयकन प्रेस करा. चला तर ब्लॉगचा शेवट इथेच करते. Bye bye.